हजार मग हा पाचशेला बोलले, तो चालते तो कितीला?
हा पाचशे, तो पण हजार.
विचार गाव मग कसं काय समजायचा?
अरे तो कच्चा बाराशेला आहे, सतराशे रुपये किलो आहे दादा.
प्रॉन्स थाली चारशे रुपये, मटन वडे साडेतीनशे रुपये, पापलेट फ्राय चारशे रुपये, थाली आहे ते तीनशे रुपये दिलेले आहे. ते कोळंबी थाली पण तीनशे रुपये, सर्व तीनशे. नमस्कार मंडळी, Me Sandesh. तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर म्हणजे आज मी निघालो ना आगरी महोत्सव पाहण्यासाठी बदलापूर इथे. तीन दिवस हा आगरी महोत्सव आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर दिनांक सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेपर्यंत हा आगरी महोत्सव असणार आहे. तर चला मंडळी, जाऊया आपण आता तिकडे आगरी महोत्सवाला. आगरी महोत्सवाला पोहोचलो बदलापूर इथे आणि जबरदस्त अशी आपल्याला लाईट पाहायला भेटते. तिथे ट्रॅफिकमधून कसे आलं ते आम्हालाच माहिती. इकडे बघा, जबरदस्त लाईट वाटते अशी, पूर्ण लाईट केलं आहे. इकडे पाठी पण बघा, पूर्ण अशी लाईट केली इकडे. पुन्हा एकदा आपल्या मेन आहे एंट्री गेटमधून एंट्री करूया आतमध्ये. आगरी महोत्सव बदलापूर दोन हजार चोवीस. इथे मावरेवाले मावशी इकडे आणि मावरेवाले काका इकडे आपल्याला पाहायला भेटतात आणि त्यांचा पोरगा तिकडे आहे. मस्त छान असा आपल्याला स्टॅच्यू आहे एकवीरे म्हणजे एक कोली लोकांचा दिलेला आहे इकडे.
केसापासून तर नखापासूनचा खर्च सुद्धा
पुढे छत्रपती शिवाजी महाराजांचा पण स्टॅच्यू मस्त दिलेला आहे असा.
समाजाच्या लेवलला करत असतो.
मुलांची खेळणी किती रुपये आहेत भाऊ? साठ रुपये. किती किती? एकशे वीस रुपये. एकशे वीस रुपये. कोणती पण गाडी घ्या, एकशे वीस रुपयामध्ये फुल सारे आपल्याला हे खेळणी पाहायला भेटतात जत्रेमधली अशी. आगरी महोत्सवासाठी लहान लहान मुलांची खेळणी वेगवेगळ्या प्रकारामध्ये. लहान लहान मुलं खूप आहेत तिकडे अशी. पन्नास रुपये. अच्छा अच्छा, पन्नासला दोन, तीसला एक आहे. सर्व गोड खाजे इकडे आपल्याला पाहायला भेटते इकडे खूप सारे असे.
चला आगरी खांडवालमध्ये चाललोय आपण आता. आगरी खांडवाल खाण्याच्या वस्तू. हे कसं आहे भाऊ? काय हे प्राइस कसं आहे? होय, पन्नास रुपयाला किती आहे सर? सहा. सहा. अच्छा सहा. चला पन्नास रुपयामध्ये सहा आहेत बॉल टाकायचे आहेत आपल्याला. आणि त्यांचे प्लस काय असते त्यांची काय चौतीस पस्तीस काय आहे ते त्या प्राईस देतात ते लोक. चला ठीक आहे.
क्यों नहीं खेले बच्चे यहाँ पे खड़े थे, क्यों नहीं खेले? तुम्हारे साथ में थे. छोटू बुला, तुम छोटू बुला के लेकर आओ.
हे भाऊ दे आम्हाला पाहिजे आता.
पैसे दो, पैसा पैसा देना पड़ेगा. आप लोगों के साथ में थे. छोटू बुला के लेकर आओ यार.
फुकट में फुकट में खेल के गया क्या? फुकट में खेल के गया?
हाँ, पैसे नहीं दे रहे अब इनके साथ में थे बच्चे, पैसे नहीं दे रहे.
फुकट में खेल के गया यार.
पैसा तो नहीं बोले किसी में जाएगा उसको प्लस होगा, प्लस करके ये वाला कोई भी नंबर आएगा इनाम मिलेगा.
अच्छा ओके ओके. चला ठीक आहे, खेळा तुम्ही खेळा. आता प- मैदानाची आपल्याला पाहणी बघायला लागेल पहिले, कसे आहे मैदान, सपाट मैदान आहे कसं आहे काय ते. चला ठीक आहे खेळूया. लोकी खेळणार तू? होय, तुझी हाईटच नाही तेवढी. अरे अरे आली हाईट आली, पायवर केले त्यांनी. पन्नास रुपयामध्ये सहा बॉल दिलेले तिकडे. किती गेलेत किती गेले? अरे उडत जातो कवटी बॉल. चार झाले. हा तुम्ही एकट्यानेच मजा मारा आता. चला <laughs> जुयाला पण पाहिजे होता. फोर्थ आणि थ्री सेवन झाले ना. आता श्लोकी टाकतो. हळू टाक हळू टाक. तीन. अरे वा लय भारी टाकतो अरे. <laughs> आता जुया टाकते इकडे. अरे जास्त गेली, जास्त गेला. बंदूक रायफल दिसते पचास रुपयाचे. उडवते उडवते बरकंदार उडवतोय. रिमोटची गाडी बिडी दिली इकडे.
सीधा खड़े होकर उधर से मारूंगा जाएगा.
काय असतं आतमध्ये? काय आहे? माती टाकली का का खडा टाकलाय?
ज्यादा दबा मत उसको, थोड़ा छुट्टा रख. दबा मत, जैसे बोले वैसे लगा दो. वो भाई ने जैसे बोले वैसे लगा.
अरे गेलीच नाही पुढं.
कुठे गेला?
ती काय तिथे उडालीच नाही जास्त पुढे.
पुन्हा याला पॉवरच नाही.
चार्जिंग नाही,
पावर बहुत है, वो आप स्लो लगा रहे हो, स्लो जाएगा.
अच्छा ऐसा है क्या?
हाँ, फिफ्टी का फोर शॉट है. वाचला काय? माचिस में पड़ेगा, गिरेगा या भाई जी.
थोडा. <laughs>
माचिस गिराने का, आदमी को नहीं गिराने का, प्रेशर का नहीं.
अरे वा.
इसके ऊपर का एक और तो तीन शॉट है.
अरे हे बघ, हा भारी बैल आहे, हे जबरदस्त, यांनी जोरात मारला होता. इकडे दिले ते ग्लासांचे गेम आहे तिकडे. बापरे, खूप सारे असे ग्लासांचे गेम. किती रुपयाला आहे तो? पन्नास रुपयाला तीन आहेत का? तीन संधी पन्नास रुपयामध्ये.
नाही, शंभर रुपयामध्ये तीन.
अच्छा, शंभरला तीन सहा आहेत.
गिलास वैसे क्यों रख रहा है? एक एक रख दे.
ऐसे नहीं होता है.
हाँ, तो फिर
इसको भी तीन चांस
हा खेळ खेळ तू बाबा खेळ. पुढं तुला पुढं हाफ तिकीट आहे वाटतो. <laughs> अरे अरे अरे, एक पाहिजे होता रे, शे. एक पाहिजे होता, एक पाहिजे होता. अरे रे रे, जरा नजर तिरकी गेली रे तुझी, नजर तिरकी गेली. चला काका खेळतात, या या खेळा खेळा. परफेक्टली सर्व ग्लास पडायला पाहिजे होता. अरे कुठं मारता होय. <laughs> चला लहान मुलांच्या गेम सेक्शन मध्ये आलेलो आहेत आणि आपल्याला लहान मुलांचे हे गेम सेक्शन पाहायला भेटतात इकडे. जुग जुग गाडी छोटीशीच आहे. हाय हाय, अरे किती जबरदस्त असं आहे, पूर्ण चक्कर येईल बसलं तर यार. ड्रॅगन तिकीट आहे इथे शंभर रुपये पर पर्सन अशी दिलेली आहे याची. हंड्रेड आहे ना? हंड्रेड
सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण या सर्व
हंड्रेड रुपीज आहे त्याचे. जबरदस्त स्पीड जाते त्याला. शंभर रुपये तिकीट गेले पर पर्सन अशी, एका माणसाची तिकीट.
चला सर्वांनी हात त्यासाठी दोन्ही उभं राहायचं आहे, बसून घ्यायचं. आपण सर्वांनी लगेचच आपण या बॉलिवूड नाईटची सुरुवात करत आहोत.
ब्रेक डान्स जबरदस्त, याच्यात मजा पण येते. कुठून कुठे जाते ते समजत पण नाही, चक्कर अशी येते ना. <laughs> ते भला मोठा पाळणा आपल्याला पाहायला भेटतो, जाम जबरदस्त वाटतंय. केवढे लाईट केलेले त्याला आणि केवढा मोठा आहे असं ना, भीती वाटते जाम बसायला. एक नंबर आहे बघा कसला सीन वाटतंय इथून. केवढे मोठमोठे पाळणा आणि ते नाव आपल्याला बोट पाहायला भेटते इकडे.
या ठिकाणी ते कलावंत आलेले आहेत. तर या आपण सर्वजण ज्यांची आतुरतेने वाट पाहत होता असा आवाज आता आपल्या कानी पडणार आहे.
जबरदस्त फुल मजा करतात लहान पोरं अशी.
बॉलिवूडचे प्लेबॅक सिंगर
इथे स्मोक बिस्किट आपल्याला पाहायला भेटतोय पन्नास रुपयामध्ये, अं, तीन फ्लेवरमध्ये आहेत. ते धुवा काढतोय बघा कसा, एक नंबर आहे बघा, धुवा बघा कसा आहे जबरदस्त असा. असा जळतोय असं वाटत जळतोय. हे किती रुपये भाऊ, किती रुपये आहे
पन्नास वाले, दोन शंभर वाले.
हे? तीन तीन भेटतात का याच्यामध्ये? एवढं भेटतात का याचा?
तीन पीस आहे, सहा पीस होतात तीनशे.
अच्छा ओके ओके.
सहा पीस तोडून आठ पीस.
हे बघा इथे स्मोक बिस्किट आपल्याला पाहायला भेटतं पन्नास रुपयामध्ये. पुढे आईस्क्रीम पण बनवत आहेत छान अशा पद्धतीने. कसा जबरदस्त धुवा बघा ना कसा आहे आता. हा ये धुवा येतोय, धुवा तोंडातून पूर्ण असा. तर ही गर्दी बघा किती आहे, जाम जबरदस्त अशी आगरी महोत्सवाला गर्दी आपल्याला पाहायला भेटते. आता खाणवाल म्हणजे खाण्याच्या वस्तू आहेत तिकडे आपण जातोय फिरायला खायला काहीतरी. चला जाऊया आतमध्ये खाणवाली डिशमध्ये. हे बघा व्हेज नूडल्स आहे आपल्याला पाहायला भेटतात, मंचुरियन नूडल्स आहे तिकडे. पुढे दाबेली पण आहे इकडे, पन्नास रुपये प्लेट आहे. इकडे ग्रेव्ही आयटम आहे जबरदस्त असे व्हेज बटर नूडल्स पन्नास रुपये ना, पन्नास. चला ग्रेव्ही आयटम मस्तपैकी असा चायनीज आयटम पाहायला भेटतो आपल्याला इथे. चला पन्नास रुपयामध्ये आपण घेतलेले ते वरती चाट मसाला टाकलाय. ग्रेव्ही आयटम नाही घेतला आपण, मंचुरियनच फक्त घेतलेले आहेत. अच्छा दादा इसमें चटणी डाल, चटणी. हाय हाय चौकी हाय. होय ना, एकच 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 आहे. कसं आहे मंचुरियन, कसे आहेत? मस्त ना? नाही कसे आहेत मंचुरियन? मस्त आहेत ना? दिल्लीची फेमस कुल्फी म्हणून ओळखली जाणारी बघा, दिल्लीची फेमस कुल्फी. किती कुल्फी आहेत बघा इकडे, बापरे. वीस रुपयामध्ये आहे, तीस रुपये, थर्टी रुपीज आहे. हो मावशी काय पुरणपोळ्या? अच्छा इकडे मावशीने पुरणपोळ्या बनवतायत इकडे जबरदस्त मस्त छान अशा. एवढ्या मोठ्या मोठ्या पुरणपोळ्या आहेत. किती गरम झालाय तुम्हाला, गरम किती झालाय?
चला ठीक आहे ठीक आहे. पुरणपोळ्या अशा बनवतात मस्त असं. सारंग पण आहे तिकडे आणि तव्यावरती कशा भाजतात बघा इकडे, असं छान आहे. आता ते पलटी मारणार बघा, पलटी मारून कसं दिसत आहे. वा, कशी आहे, किती रुपये?
दीडशे रुपयाला.
अच्छा, दीडशे रुपयामध्ये, दीडशे रुपयामध्ये पुरणपोळी. मैद्याच्या पिठापासून बनवली जाणारी ही आपल्याला पाहायला भेटते पुरणपोळी. वा कडक, एक नंबर. जरा तुटली जराशी, ठीक आहे ठीक आहे, पण विस्तो झाला नाही, विस्तो झाला नाही इकडं.
इकडे वहिनी नाही
<laughs> चालेल चालेल, ठीक आहे ठीक आहे.
नाही, इकडे वहिनी नाही, काय नाही.
आणि इकडे आहे तो काय पराठा इकडे आपल्याला पाहायला भेटते, पराठे इकडे पाहायला भेटत आहेत खूप सारे पराठे आपल्याला. कसे आहे मावशी पराठा कसा आहे?
दीडशे रुपये. दीडशे दीडशे.
दीडशे रुपयाला. ओके सॉरी, मी बोललो तीस रुपयामध्ये काय, दीडशे रुपयामध्ये पराठे आपल्याला खानदेशी आपल्याला पाहायला भेटतात इकडे. स्वीटमध्ये आपल्याला पाहायला भेटतात खूप सारे असे. पिठला भाकरी पण आहे, बापरे. ओरिजिनल फ्रूटपासून असे आईस्क्रीम बनवले जाते बघा कसे असं जबरदस्त असं आईस्क्रीम बनवलं आहे तिकडे. त्याच्यात फ्रूट असे म्हणजे सफरचंद, केळी, ड्रॅगन, स्ट्रॉबेरी, संत्रा, त्याचा फ्लेवर करून ते बनवलं जातं असं. ते महोत्सव म्हटलं की इकडे मच्छी आणि मटण असे येतं, मच्छी आणि येतच असते अशी. बिर्याणी पण आहे ते, व्हेज बिर्याणी, नॉनव्हेज अशी बिर्याणी. पापलेट पण पाहायला भेटतात, सुरमई इकडे आहे आणि बांगडे. पुढे पण चिकन असं आपल्याला पाहायला भेटतंय.
बिर्याणी तंदूर बिर्याणी है, तंदूर बिर्याणी डेढ़ सौ वन सिक्सटी का अढ़ाई सौ का बोला.
अरे अरे हे इकडचे आहेत मराठा तंदुरी चिकन बिर्याणी. काय बोलतोय, बरे आहेत ना? इकडे आला तुमचं स्टॉल? ओके ओके ओके, छान. अरे वा, इथे फ्रुट्स पाहायला भेटतात आपल्या छान अशा पद्धतीने. फ्रूट कशी आहे प्लेट, कशी आहे भाऊ? तीस रुपयामध्ये प्लेट आहे. मस्तपैकी पेरू आहे, कलिंगड आहे, परत पायनॅपल आहे. हे इकडे अच्छा टरबूज आहे इकडे आणि छान पद्धतीने असं आपल्याला बनाना पण आहे. ओके अच्छा, छान पद्धतीने मस्त की फ्रूट पैकी या फ्रूटचं दुकान आपल्याला पाहायला भेटतं इकडे. चला धन्यवाद, thank you thank you. इथे भले मोठे सुरमा आपल्याला पाहायला भेटतं. दादा कसा आहे सुरमा रे? सुरमा कसा आहे? हा अस्सी रुपयामध्ये सुरमा येते एक.
अस्सी रुपये.
मा ते करून दाखवले तिथे बघा, चटणी बिटणी लावलेली आहे, ग्रेव्ही असं पेस्टी. कार कूर कार कूर कापा कापी कापा कापी नुसती मस्त स्लाइस मारले त्याने. आता मिक्स होईल पूर्ण असे.
कबाब पाहायला भेटत इकडे आपल्याला. कबाब असं चिकन कबाबमध्ये वेगवेगळ्या प्रकारमध्ये आपल्याला पाहायला. तंदुरी पण आहे इकडे बापरे, खूप सारे असे जाम आग लागते ना याची अशी. तंदुरी कशी आहे तंदुरी भाऊ इकडे?
हाफ दोस्तो का?
दोनशे रुपये हाफ रुपये. अच्छा, इकडे पापलेट मोठा आहे जाम, सुरमई पण आहे जाम असा.
पैसे मी देईन ना बाबा.
हे सुरमईचं पीस आहे ना हे? आणि पापलेट बघा जाम मोठा आहे असा. फ्राय करण्याचं काम चालू आहे इकडे. कसं आहे मावशी हे पापलेट कसं आहे?
पापलेट विकायला येत नाही.
हा अच्छा, मावशी तिकडे माहिती आहे का? ओके. आगरी महोत्सव म्हटलं की चिकन मच्छी आणि मच्छी जास्त करून येत असते अशी आपल्याला पाहायला भेटत असते इकडे. लोकांचं पण खाणं चालू आहे इकडे एखादं. जाम खमंग असा वास मस्त येतो असा.
पापलेट तर पाचशे ना, दोन भाकरी द्यायचं नाही मला, मच्छी खायचे.
सुरमईचे सुरमई बघा केवढे मोठे फ्राय करून ठेवले, म्हणजे म्हणजे कटिंग करून ठेवलेले इकडे अशी. आणि इकडे प्लेटी अशा दिलेल्या इकडे वेगवेगळ्या प्रकारामध्ये असे. खेकडा पण दिलाय, किरवा किरवा इकडे आहे. मावशी कसं आहे हो प्लेट? पा पापलेट
चारशे वाले.
चारशे रुपये किती आहे?
चारशेला एक पीस आहे, ही तीनशेला एक पीस आहे, ही दोनशेला एक.
अच्छा ओके. आणि इकडे
ही सहाशेला दोन.
मावशी, हा मोठा पापलेट कितीला आहे?
सहाशे रुपयाला दोन पीस.
मोठा
हा एक हजाराचा आहे, हजार रुपयाला.
हजार. मग हा पाचशेला बोले आणि तो चालते तो कितीला?
हा पाचशे, तो पण हजार.
हा विचार गाव, मग कसं काय समजायचा?
अरे तो कच्चा बाराशेला आहे, सतराशे रुपये किलो आहे दादा.
<laughs>
मग तेवढा मोठा दे आम्हाला. चल
पण आम्ही वसईवाले आणि ओरिजिनल प्युअर आम्ही कोळ्यात म्हणून स्वस्त.
मग या आधे चल अबा, आधे चल,
मोठा दे, मोठा चांगला.
कुठे
त्या दोन भाकरी दे. हा
<laughs>
आताच काढला बघ, गरम बघ.
दे चल, त्याला काय दोन भाकरी दे, भूक लागली मला.
चला ठीक आहे. खेकडा इथे प्रॉन्स, त्या प्रॉन्स कसे आहेत? प्रॉन्स दोनशे रुपयामध्ये प्रॉन्स दिसतात. तीनशे रुपये बांगडा. एक नंबर असं जबरदस्त असं. चिकनचा रस्सा पण आहे वाटतो, चिकन पण आहे. नाही चिकन नाही, मच्छीच आहे सर्व. दोनशे रुपये. तिकडे ते मांदेले ते आपले बोंबील ते दोनशे रुपये. दादू सागरी स्वादमध्ये आपल्याला पाहायला भेटतं चिकन मच्छी सर्व काही ह्याच्यामध्ये गोष्टी पाहायला भेटतात इकडे बघा. पापलेट, लॉलीपॉप, प्रॉन्स आहेत, खेकडा पण आहे, काय क्रॅम्प्स पण आहेत.
दादा, क्रॅब लॉलीपॉप, क्रॅब लॉलीपॉप.
प्रॉन्स थाली चारशे रुपये, मटन वडे साडेतीनशे रुपये, पापलेट फ्राय चारशे रुपये. बघा सर्व प्राईस दिलेले आहे तिकडे. इकडे सुरमई थाली आहे ते तीनशे रुपये दिलेले आहे. ते कोळंबी थाली पण तीनशे रुपये. सर्व तीनशे तीनशे रुपयावाल्या थाली आहेत. मांदेली आहे, बोंबील आहेत, सुरमई सुरमई फ्राय चारशे रुपये, पापलेट फ्राय अडीचशे रुपये. मावशींचं काम तिकडे भाकऱ्या बिकऱ्या भाजण्याचं काम चालू आहे इकडे. असं आगरी खानवालमध्ये आपण आहोत. आगरी खानवालचे आपल्याला पाहायला भेटते गरमागरम असं जेवण आपल्याला पाहायला भेटतं इथे.
दादाकडे इकडे पाणीपुरी आपल्याला पाहायला भेटते. नमस्ते दादा, काय बोलतो, बरे आहेत ना? पाणीपुरी आपल्याला कुठे दिसणार नाही, पहिल्यांदा इथे पाणीपुरी दिसते. इथे स्टॉल एकच वाटतो पाणीपुरीचा. अच्छा ओके, पाणीपुरी आपल्याला पाहायला भेटते इकडे.
बूंदी वाला है.
हा अच्छा ओके ओके, अच्छा देसी आयटम ओके.
वो बूंदी वाला है.
चिंबोरी थाली इथे साडेतीनशे रुपयामध्ये. खेकडा बघा केवढा मोठा असा, बापरे. जाम गर्दी आज, खूप सारी गर्दी. लास्ट दिवस आहे रविवार फक्त आता. फुला पिता काय काय असतं याच्यामध्ये, काय असं?
पनीर, कॅप्सिकम, कॉर्न आणि व्हेज आहे.
पहिली बारी देख रहे, कैसा है?
One fifty.
अच्छा वन फिफ्टी, ओके ओके. तिकडे ताईचं बनवण्याचं काम चालू आहे बघा, कसे बनवतात तिकडे ते. सही आहे, दीडशे रुपयामध्ये, दीडशे रुपये असं. ते कसे आहेत पाव किलो? काय पन्नास रुपये? पन्नास रुपये पेटा आहे इकडे. सहा पन्नास. अच्छा पन्नास रुपये. अच्छा सत्तर रुपये. अच्छा सत्तर रुपये पावणे पन्नास पन्नास आहे तिकडे. सर्व गोड खाद्यामध्ये आपल्याला पाहायला भेटते तिकडे. श्लोकी काहीतरी घेतोय आमचं. काय पाहिजे श्लोकी? हा हे पाहिजे. बापरे, डायरेक्टली गेम खेळायला भेटतो डायरेक्टली, असं कलर करायचं असं ते. ते तुला जमेल का खेळायला? हा अरे बापरे, खुर्चीवर बसला लगेच माझ्याबरोबर. काय पाहिजे दुसरं, काय पाहिजे अजून? हे जमेल तुला खेळायला? अरे वा, हे बघा मस्त बबल्स. सही सही. हे किती रुपये?
पचास.
अच्छा ये भी पचास. तो हम लोग को साठ रुपये बोला पहला आपने इसका.
कौन? इसका साठ बोला, इसका तो पचास.
अच्छा अच्छा ओके ओके. आणि हे इकडे हे कसं आहे? हे इकडे
ते पण साठ. कितीला?
साठ रुपये बोलतात. साठ रुपये, साठ रुपयाला इकडे पन्नासला देत आहेत ते.
साठ. क्या?
सर्व पन्नास रुपयाचे आहेत, पण दहा रुपये एक्स्ट्रा लावतात ते, जी एस टी लावतात त्यांचा. अरे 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 मस्त आलं इकडे. अरे पडला, अरे पाय बी तुडवल त्याला कोणतरी, तोडून टाका. चला हे किती रुपये रे? पन्नास रुपयाला आहे. मस्त आहे बघा, असं उडवतं कसं जबरदस्त असं. आगरी महोत्सवामधून आपण बाहेर पडलेलो आहोत आणि ही जत्रा पाहायला भेटते अशी जत्रा. चला चला पुढे पुढे जाऊया, जागा काढत काढत. हे काय आहे, वेणी ना? लय भारी आहे. कुठं या या घ्या. किती रुपये रे भाऊ? पन्नास रुपयाला वेणी आहे इकडे, मस्तपैकी छान आहेत. महोत्सवामध्ये खूप सारी मजा आम्ही केलेली आहे मस्तपैकी असं. आणि फायनली आपण हा आगरी महोत्सवाचा व्हिडिओ आपण इथे थांबवतोय. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि मंडळी सबस्क्राईब करा. चला मंडळी, बाय, धन्यवाद.